नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या बाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे ही योजना यापुढे चालू राहील की बंद होईल. तर मित्रांनो, याबाबत नीती आयोगानं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचं मूल्यांकन सुरू केलं आहे. यातच एक महत्त्वाची बातमी अशी आहे की 1,16,000 शेतकरी या योजनेतून बाहेर पडलेले आहेत. मित्रांनो, 2022-23 मध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून जवळपास 2 कोटी शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात आलं होतं आणि केंद्र सरकारनं याचं कारण दिलं होतं की हे अपात्र शेतकरी आहेत जे पीएम किसान योजनेचा लाभ घेत आहेत. या व्यतिरिक्त असं असताना देखील 1,16,000 शेतकरी या योजनेतून स्वतःहून बाहेर पडलेले आहेत. तर याचं कारण देखील खूप मजेशीर आहे, कारण जे अपात्र शेतकरी होते ते या योजनेचा लाभ घेत होते, अशा शेतकऱ्यांवरती प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली होती, त्यांच्याकडून पैसे वापस घेऊन टाकण्यात आले होते. आणि असं असताना ज्यावेळेस पीएम किसान योजनेमध्ये काही बदल करण्यात आले आणि त्या ठिकाणी वेबसाईटवरती या योजनेतून स्वतःहून बाहेर पडण्याचा एक पर्याय सुरू करण्यात आला. पीएम किसानसाठी एक नवीन पोर्टल आणि या ठिकाणी मोबाईल ॲप देखील सुरू करण्यात आलं होतं. आणि या ठिकाणी एक ऑप्शन आहे शेतकऱ्यांना, जर तुम्हाला या योजनेचा लाभ नको असेल तर तुम्ही स्वतःहून या योजनेतून बाहेर पडू शकता. मग या पर्यायाचा वापर करून जवळपास 1,16,000 शेतकरी या योजनेतून स्वतःहून बाहेर पडलेले आहेत. मग हे स्वतःहून पडलेत का? तर याचं कारण असं नाहीये मित्रांनो, जर तुमच्यावर अपात्र असताना देखील जर तुम्ही लाभ घेत असाल तर प्रशासनाकडून याच्यावर कारवाई होऊ शकते. या कारवाईच्या भीतीनं बरेच असे शेतकरी जे आहेत त्यांनी या योजनेतून पळ काढलेला आहे. तर मित्रांनो, ही योजना यापुढे बंद होईल की चालू राहील याबाबतची जी माहिती आहे त्याची आता आपण सविस्तर माहिती या ठिकाणी समजून घेऊया. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कुठलंही सरकार आलं, बीजेपीचं असेल किंवा काँग्रेसचं असेल किंवा एनडीए गठबंधनचं असेल किंवा इंडिया गठबंधनचं जरी असेल तरी ही योजना बंद होणार नाही. परंतु या विद्यमान सरकारकडून 2-2 हजार रुपयाच्या भरोशावरती शेतकऱ्यांची मतं मिळतील हे गृहीत धरणं या ठिकाणी विद्यमान सरकारला परवडलेलं नाहीये. या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जे सोयाबीन, कापूस आणि कांदा उत्पादक शेतकरी होते त्यांनी सरकारला दाखवून दिलेलं आहे की तुम्ही 2-2 हजारच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावामध्ये जी लाखोंची लूट शेतकऱ्यांची झालेली आहे ती 2-2 हजार रुपयाच्या यांनी भरून निघणार नाही हे शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि अजूनही शेतकऱ्यांच्या हातामध्ये संधी आहे, विधानसभा निवडणुकीच्या वेळेस सरकारला तुम्ही हे दाखवून देऊ शकता की शेतमालाचे भाव पाडणं हे तुम्हाला परवडणार नाहीये आणि शेतकऱ्यांना दिले जाणारे जे 2-2 हजार रुपये आहे ते देऊन तुम्ही शेतमालाचे भाव पाडून किंवा शेतकऱ्याचं नुकसान करून 2-2 हजार रुपये, फक्त 2-2 हजार रुपये देऊन शेतकऱ्यांची मतं मिळवू शकत नाही, हे या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे या ठिकाणी नीती आयोगाकडून सुरू करण्यात आलेलं जे मूल्यांकन आहे त्याद्वारे आता नेमकं या योजनेचा किती फायदा झाला, शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे का आणि योग्य शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ मिळत आहे का याचं मूल्यांकन केलं जाईल. या योजनेमध्ये काही बदल देखील अपेक्षित आहे. 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे, परंतु या ठिकाणी त्याला किती उशीर होईल, आचारसंहितेचं कारण दाखवून इतके दिवस हा हप्ता लांबवण्यात आला, परंतु आता आचारसंहिता संपल्यानंतर देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जून एंड पर्यंत 17व्या हप्त्याचे पैसे येऊ शकतात, अशी एक शक्यता या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, शेतीविषयक सरकारी योजनांची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. तर पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.